Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघातील कोकण प्रादेशिक पक्षाचे उमेदवार Shakeel sawant यांनी प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. लोकसभा मतदारसंघात भेटींच्या माध्यमातून ते जनतेशी संवाद साधत आहेत. गावागावांमध्ये जाऊन लोकांजवळ संवाद साधून मतदारांजवळ चर्चा करू लागलेत. प्रत्येक गावात जाण्यासाठी ते थेट आता एसटीनं प्रवास करतायत. Shakeel sawant आणि कोकण प्रादेशिक पक्षाचे संस्थापक ओवेस पेचकर चक्क एसटीतून गावोगावी प्रचार करून एप्रिल दरम्यान साही विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा आयोजन Shakeel sawant यांनी जनसंपर्कावरती भर दिलेला असून गावागावांमध्ये जाऊन ते ग्रामस्थांशी संवाद साधू लागले.
काका नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार. या आमच्याकडे पोकळीला, आम्ही पोकळी आयनाची ते धनगरवाडी.
हो, चालेल, येतो.
हा, आता मिळालंय आम्हाला सगळं आणि
हा, हा, प्लीज येतो आम्ही.
आपल्याला बदलाव पाहिजे ह्यावेळी,
हा, नाही नाही पाहिजे नाही, करू करूच आपण, नक्की करू.
पक्का बदलाव. हा, आपला पक्ष गेलाय कोकणाचा.
हो, करूयाच आपण, करणारच सर आपण.
डेपो डेपोसाठी सुद्धा
अवश्य.
बरोबर.
पेचकर नाव ऐकलं की आम्ही आयुष्य वाचतो बातमी.
धन्यवाद.
खरोखर मानतो तुम्हाला.
डेपोसाठी पण भांडणी आपण केलेली आहे.
नाही नाही, खरोखर हे एक आम्ही तेच आमचा विषय पण झाला.
जेवढं ह्या ह्या चालू आहे तेवढं आम्ही वाचतो.
सगळं वाचतो तुमच्या. नाही, खरोखर एवढं येईल ना,
रोड बीडला पण एवढं हे केलंय ना, मस्त केलंय.
म्हणजे हायकोर्टाचे आदेश दिले म्हणून ते प्रगती काहीतरी आहे.
इथे आहेत भरपूर. नाही
आहे.
आता आता हे इलेक्शनच्या वेळेला येतील तर आम्ही गेलंय, आम्ही गेलंय,
होय, असंच
नाही नाही,
तुम्ही ऐकवा ना, काय नाही. हायकोर्टाचे आदेश दिले, ऍडव्होकेट पेचकरांनी
तो दुकान टाकून बसले दुसरं.
हा माहिती आहे.
कोर्टात गेले म्हणून
तुम्ही दोनदा खासदार निवडून दिले त्यांना, दहा वर्षात काय विकास झाला मला जरा सांगा.
काय नाही, काय नाही.
काही नाही हो, काही नाही हो. बघायला पण नाही कुठला नेता आला तर, बघायला पण नाही आला.
मग यावेळी जरा चेहरा बघा तुम्ही, आपल्याला विकास करायचा, दुसरा चेहरा
नाही नाही, पण आता हे इलेक्शन आहे ना, तुम्ही त्याच्यासाठी झगडलाय, पण आता त्याचं यश घेणार ते येत आहे ना इलेक्शन.
फक्त उद्घाटन करायला लाईन लागली होती. उद्घाटन करण्यासाठी लाईन लागली होती.
हा, म्हणून हे तुम्ही बरं केलं ते लोकांना जागे केले.
है ना. म्हणून म्हणून तुम्ही तुम्ही सांगा, आता हे राजकीय प्लॅटफॉर्म आपण ह्यासाठीच तयार केले, खरं काय ते जनतेसमोर आणायसाठी.
हा,
आणि आपलं करिअर ऑलरेडी माझं आहे, मी वकील आहे. हा, ह्या सी ए नावेद मुल्ला सी ए आहे, Shakeel sawant यांचा हॉटेल आहे. आम्हाला काय हे सामाजिक काम करायचं म्हणून राजकारणाचं माध्यम, बाकी काय नाही.
काय काय गरज नाही पण आता
नाहीतर लोक लोक आपण विचार केला की आपण आपला स्वतः स्वतः करायचं तर काय होणार नाही. आता फक्त आपण या.
बसा जरा पाच मिनिट.